हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज माझा कामातच खूप वेळ गेला. हे आहे आमची पिठाची चक्की. अजूनपर्यंत मी व्हिडिओमध्ये नव्हते दाखवले, पण आज मी व्हिडिओमध्ये पिठाची चक्कीचं दाखवणार आहे. ही आज टाकी मारण्यासाठी खोलली होती. नंतर मी सकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. भोपळ्याची भाजी व चपात्या असं सकाळचे होते, पण मुलांना भोपळ्याची भाजी आवडत नाही म्हणून मी वेगळ्या पद्धतीने मुलांना भोपळा खाऊ घातला. भोपळ्याची भाजी करून घेतली पूर्णपणे आम्हाला पातळ रशीची व मुलांना ती भाजी तव्यावर सुकी करून फ्राय करून घेतली. नंतर हेल्दी तर खाल्लं पाहिजे म्हणून नंतर मी त्यांना चपातीवरती पिझ्झासारखे सर्व टमॅटो, कांदा व भोपळा फ्राय केलेला सर्व केचप मसाले घालून त्यांना बनवून दिले. मुलांनी आवडीने खाल्ले. तुपामुळे खरपूस भाजून दिल्यामुळे मुलांना खूप आवडला हा परोठा म्हणजे पिझ्झा रोल. नंतर मी आमचा स्वयंपाक करून घेतला. चपात्या राहिल्या होत्या, चपात्या केल्या. चपात्या झाल्यानंतर मी कपडे व भांडे करून घेतले. मिस्टरही जेवायला बसले होते, त्यांना शेतामध्ये जायचे होते. नंतर भांडे घासून कपडे धुवून टाकले. अशा प्रकारे माझी मुलीने तनयाने चीज व टॅमॅटो, भोपळा, कांदा असे सर्व चपातीवर भरून तूप घालून खरपूस असे रोल बनवले होते.
ताट घे ना.
खूप छान छान लागत होते. मुलं भोपळा खात नाही म्हणून अशा प्रकारे कशात ना कशात त्यांना भोपळा खाऊ घातला पाहिजे म्हणून मी अशा प्रकारे त्यांना बनवून दिला. नंतर मिस्टर शेतामध्ये गेल्यानंतर पिठाच्या चक्कीमध्ये गिऱ्हाईक येत होते म्हणून मी दळण दळायला सुरुवात केली 11:30च्या दरम्यान. नंतर भूक लागली होती म्हणून जेवायला घेतलं. थोडंसं पापड वगैरे तळून खाल्ले. पण नंतर संध्याकाळी मिस्टर आमचे शेतातनं आल्यानंतर जरा वेळ दळणं दळले व ते बाहेरची टाकीसुद्धा मारायला घेतात म्हणून ते बाहेर गेल्यानंतर मी दळणं दळले. नंतर आमचा बेत ठरला हॉटेलला जायचा, कारण की मलाही दळण्याने स्वयंपाक करायला जमला नाही व मिस्टर उशिरा आल्यामुळे ते म्हणले की जेवायलाच जाऊ, म्हणून आम्ही सर्व मुले व मी व मिस्टर जेवणासाठी हॉटेलला निघालो. नंतर हॉटेलमध्ये गेल्यावर ऑर्डर येऊस्तोवर थोडे फोटोशूट केले.
स्टार्टरमध्ये आम्ही मसाला पापड मागवला होता. नंतर आमचा मेन कोर्स आला, पनीर अंगारा व रोट्या. नंतर त्याच्यानंतर मिस्टरांनी जरा वेगळीच एक भाजी मागवली होती, ती पण आली. पनीरचीच होती, पण मला त्याचं नाव काही सांगता येईना. मग आम्ही सर्वांनी मस्तपैकी जेवण केले.
पनीर सांगायची का? काजू पनीर.
जेवणानंतर मुले म्हणले आम्हाला आईस्क्रीम खायची, म्हणून परत आईस्क्रीमची पार्टी झाली. अशा प्रकारे माझा आजचा डेली व्लॉग कसा झाला मला नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भाजी कसली तरी दिली. तेल बिल डालो जरा. चम्मच डालो.
अशा प्रकारे आम्ही आईस्क्रीम खाऊन घरी पोहोचलो. Thank you for watching my video.